सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची वेळा आहे बाई तुम्ही बाईटीचे नाव लिहा एक दिवस सर्वजे फिरायला जाणे असे महादेवाच्या मंदिराकडे विहरणाला गेले असता तिथे महादेवाच्या मंदिराच्या चौकामध्ये आसन झाले आणि चांगदेव भट वैदेवाच्या मंदिरात बसले होते सिंगणा ख भट सर्वज्ञ स्वामींना आरोगणा करण्यासाठी बोलवायला आले तेव्हा त्यांची मुलगी पण त्यांच्या सोबत होती खरी स्वामींना विनंती केली श्रीजी स्वामी आपण आरोग्यचे बीजे करावे तेव्हा स्वामी हरिभटाच्या मुलीला म्हणतात वाई पलीकडच्या मंदिरात वटी घुमळजे चांगदेव भट बसलेले आहेत तेव्हा त्यांना तुम्ही बोलावून आणा ती मुलगी त्या मंदिरात गेली तेव्हा तिथे असे दिसले की चांगले व भट बसले त्या अवस्थेतच त्यांचे आसन अंतरिक्ष म्हणजे आकाश उपमत असे म्हणजे पवन वर वेळे कोण ते जाते खाली ते येते म्हणजे खाली वर वेळे कोरी कळसी लागतो असे म्हणजे मंदिराच्या आखून जो कळस आहे त्याला लागून खाली येणे असे उपमता खाली वर जाणे पाहिले आणि ती मुलगी म्हणजे घाबरली व परत सर्वज्ञ स्वामींकडे आली हो स्वामींना सांगू लागली की जी जी देतात देवळाचा कळस कळसा धावत असते म्हणजे मंदिराच्या आतल्या गाभाऱ्यात जो बोल गाभारा आहे त्या कळसा होती गुळ फिरत आहे स्वामी परत त्या मुलीला वळतात बाई आता परत जा आणि नाव घ्या म्हणे तुम्हाला स्वामींनी बोलावले आहे असे म्हणा ते मुलगी मंदिरात चांगदेव भटांना बोलावण्यासाठी गेली आणि म्हणाली आहो भटो तुम्हाला संवज्ञ श्री चक्रधर स्वामी बोलावत आहे असे स्वामीचे नाव ऐकतात चांगदेव भटाची स्थिती सुख आनंदाचा काळ स्वामीं मग स्वामींनी भगली सुमटांसोबत हरिमटांच्या आवाराशी मळजे घराशी बीज केले आवंगणा झाली गुरणा झाला पीडा झाला आणि मग सर्वज्ञ स्वामींनी त्याचे मळजे हरिमटांच्या घरीच म्हणून स्वीकार केला संध्याकाळच्या वेळी पिराळी झाली व त्यानंतरही संध्याकाळच्या वेळी हरिभटाच्या घरीच निद्रा होत होती अशा प्रकारे भटांना संग्न स्वामींनी सिंगणापूर दिली दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे आवडली असावी ती हरिभटांसारखी जेवणाच्या वेळी बरोबर स्वामींना बेळावयासाठी येणे चांगदेवटा वटासारखे स्वामींच्या संविधानी राहण्याचे करण्याचे व अधिकार असावा सर्वज्ञ स्वामींच्या व आनंदाला पात्र होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे छोट्या अशा चांगले आपली कर्म स्वामींना लिहिण्यासाठी काय काय करावं लागत असेल त्यासाठी आवडी तो प्रयत्न अत्यंत महत्वाचा आहे चांगदेव भटासारखे स्वामींच्या संविधानाला प्राप्त होण्यासाठी सर्वज्ञांच्या आनंदाला पात्र होण्यासाठी दुःख असावे खरी भट बोलावयासाठी आले असता स्वामींना मात्र आपल्या भक्ताची काळजी म्हणून तर स्वामी म्हणतात भटिकाला बोलावून आणा तिथेच तेथे सुखात व राहू देता बोलावयासाठी पाठवतात अशी चापू लिहिली म्हणून सदैव प्रयत्न करावा फहरी मटांसारखे स्वामींच्या ठिकाणी वजन पूजन घडण्यासाठी आज चतुर्विध साधनावर आवडी ठेवा म्हणजे तो सुयोगी येईल हा त्या लेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे चांगले भट कोणत्या मंदिरात दुसरा प्रश्न आहे हरिभटाची मुलगी चांगदेव भटांना बोलावण्यासाठी गेली असता तिने तिथे काय काय पाहिले ते स्वामींना बोलावण्यासाठी हरिभट कोणत्या मंदिरात आले होते चार चौथा प्रश्न आहे चांगदेव भटांची स्थिती कोणत्या वेळी व कशाने भन झाली पाच पाचवा प्रश्न आहे सर्वज्ञ स्वामींनी स्थिती दिली ते ठिकाण व त्या गावाचे नाव काय होते सर्वांना दंडवत परिणाम कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काचं हे आपण जय श्री सर्वज्ञ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऐकॉन बटन दावा दंडवत प्रणाम